Ashok Chavan यांनी राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्याचं समजतंय. वाढदिवसानिमित्त त्यांनी भेट घेतल्याची माहिती आहे आणि राजकीय वर्तुळामध्ये त्याचमुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. Ashok Chavan यांनी राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आहे. Ashok Chavan यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्याचं समजतंय. दरम्यान वाढदिवसानिमित्त भेट घेतल्याची माहिती समोर येते. तर congress नेते Ashok Chavan हे राहुल नार्वेकर यांच्या भेटीला दाखल झालेले आहे. Ashok Chavan यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आणि वाढदिवसानिमित्त भेट घेतल्याची माहिती समोर येते. अधिकची माहिती आपल्याला सूरज मसूरकर देत आहेत. सूरज, काय कारण आहे? एकीकडे वाढदिवसाचं देखील निमित्त आहे, मात्र राजकीय वर्तुळामध्ये देखील चर्चांना उधाण आलेलं आहे. Ashok Chavan राहुल नार्वेकर यांच्या भेटीला गेलेत.
नक्कीच जर का पाहायला गेलं तर काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने कुठेतरी ही आज भेट झाल्याची अशी माहिती समोर येते. मात्र तरी देखील विधानसभा अध्यक्षांची अशी अचानक भेट Ashok Chavan यांनी घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. कारण congress ला एका ठिकाणी गळती लागलेली आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. कुठेतरी congress मधले बडे बडे नेते देखील भाजपमध्ये प्रवेश करत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी आता ही जी भेट झालेली आहे त्यामुळे कुठेतरी राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. असं देखील सांगण्यात येत आहे की Ashok Chavan हे येणाऱ्या काळामध्ये कुठेतरीही congress ला देखील सोडचिठ्ठी देऊ शकतात, त्यामुळे देखील ही जी भेट झाली आहे त्या भेटीमुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. मात्र आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्की congress मध्ये नेमके कोणते भूकंप होणार आहेत आणि त्या भूकंपानंतर congress ला नेमकं आता पुढची भूमिका काय असणार आहे congress ची हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आज जी ही भेट झालेली आहे ती मात्र फक्त वाढदिवसानिमित्त भेट झाली अशी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. मात्र आता या भेटीदरम्यान नेमकी काय खलबत झाली आहे ती अजून अद्याप माहिती समोर आलेली नाही. मात्र यानंतर congress ला अनेक भूकंपाचा सामना करावा लागणार आहे अशी माहिती देखील सूत्रांकडून मिळते.
सूरज, या भेटी संदर्भात congress च्या इतर कोणत्या नेत्यांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे का?
अद्याप तरी congress मधल्या कुठल्याच बड्या नेत्यांनी या भेटी दरम्यान कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. मात्र congress मध्ये जे जर का पाहायला गेलं तर congress मध्ये अंतर्गत खूप कलह आहेत असं अनेक नेत्यांनी स्वतःहून बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे आता कुठेतरी नाना पटोले असतील किंवा मग अजून दुसरे कोणी बडे नेते असतील यांच्या नेमकी या भेटीवरती प्रतिक्रिया काय येते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.